नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, brand shetkariमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. खरं तर तुम्हाला माहीतच आहे, 2022-23मध्ये आपल्या सोयाबीन पिकाचं अतोनात नुकसान झालं होतं. हे सर्वांनाच माहीत आहे, मला पण माहीत आहे, तुम्हाला पण माहीत आहे, सर्वांनाच माहीत आहे. नैसर्गिक आपत्ती झाली होती. पिकाचं म्हणजे सोयाबीन पीक जेवढं तुम्ही पीक पेरलेलं होतं, म्हणजे जवळपास जर तुम्ही एक बॅग एकरी जर पेरलेली असेल तर एक बॅगसुद्धा परत सोयाबीन निघलेलं नाही आहे. एवढं अतोनात नुकसान झालं होतं. नदीकाठील काही शेतकरी बांधव आहेत त्यांचं पण नुकसान झालं होतं आणि ज्यांच्या शेतामध्ये नाल्या ओढ अशा आहे त्यांचं पण नुकसान झालं होतं आणि ज्यांच्या शेतामध्ये जवळपास नदी वगैरे काही नाही त्यांचं पण नुकसान झालं होतं, कारण नैसर्गिक आपत्तीमुळं. तर माझ्या शेतकरी बांधवांनो, या सर्व शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी आहे. आता आपलं नुकसान झालं होतं हे सर्वांनाच माहीत आहे. तर काय केलेलं आहे सरकारने, 2022-23मध्ये नैसर्गिक आपत्तीमुळं नुकसान झालं होतं अशा शेतकरी बांधवांच्या अकाउंटमध्ये काही पैसे येणार आहेत. तर माझे शेतकरी बांधवांनो, अशा शेतकरी बांधवांनी काय करायचं आहे, KYC करून घ्यायची आहे. म्हणजे तुमच्या गावातील तलाठी साहेब असतील त्यांच्याकडे तुम्हाला संपर्क करायचा आहे. त्यांच्याकडं जर नाव असेल त्या यादीमध्ये ते तुम्हाला सांगतील आणि ती यादीमध्ये जो नंबर दिलेला आहे तो नंबर घेऊन तुम्हाला सेतू सुविधा केंद्रावरती जायचं आहे. सेतू सुविधा केंद्रावरती जाऊन तुम्हाला ekyc करून घ्यायची आहे. जर तुम्ही ekyc केल्याच्या नंतर काय होईल माझे शेतकरी बांधवांनो, जे काही अनुदान, जे काही नैसर्गिक आपत्ती अनुदान तुम्हाला दिल्या गेलेलं आहे नुकसान भरपाई म्हणून, तर जेवढे काय रक्कम आहे तेवढी रक्कम तुम्ही KYC केल्याच्या नंतर काही दिवसामध्ये तुमच्या अकाउंटमध्ये जमा व्हायला लागेल. तर माझे शेतकरी बांधवांनो, महा सेतू केंद्रावरती जाऊन तुम्ही त्याची KYC करू शकता. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चला तर मग भेटू आपण अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओसोबत. जय जवान, जय किसान.